महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम असल्यानं महाविकास आघाडी बिघाडी झाली आहे. आघाडी आता टिकणार नाही अशी टीका शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे. तसेच आता नाना पटोले यांचं अस्तित्व कमी होत चाललंय असं म्हणत त्यांनी निशाणा साधला आहे.
प्रचाराचा झंझावात आता सुरू झालेला आहे. आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्री कालपासून रामटेकच्या दौऱ्यावर आहेत. अनेक शिवसेनेचे मंत्री, जिल्हाप्रमुख, आमदार हे महाराष्ट्रातील विविध भागात जाऊन त्यांना जे काही नियोजित कार्यक्रम दिलेले आहेत त्या कार्यक्रमाप्रमाणे त्यांचे दौरे सुरू झालेले आहेत. महायुतीमध्ये राहिलेल्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काल देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा नागपूरला होते. त्यामध्ये मला वाटतं सविस्तर चर्चा झाला झाली असावी. काही नावाच्या घोषणा ही उद्या होणार आहे आणि म्हणून महायुतीमध्ये आता काही तिढा राहणार नाही असं एकंदरीत चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर जाणार आहे. त्या उलट महाविकास आघाडीची उद्या त्यांची काही प्रेस कॉन्फरन्स आहे, परंतु उबाठा गटाच्या प्रवक्त्यानं ज्या पद्धतीने आज प्रेसमध्ये सांगितलंय त्याचा अर्थ असा होतो, उद्या नाना पटोलेला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नो एंट्री आहे. मला वाटतं तर नाना पटोलेसारख्या स्वाभिमानी नेत्यांनी दरवेळेचा अपमान सहन करण्यापेक्षा पुन्हा घर वापसी करावी, हेच कदाचित त्यांच्या बद्दलचं मत इतर नेत्याचं असावं. म्हणून दरवेळेला नाना पटोलेला डॉमिनेट करण्याचा प्रकारही तिथे घडतोय किंवा नाना पटोलेने या महाविकास आघाडीत राहू नये असं चित्र ते निर्माण करतायत. म्हणून उद्या गुढीपाडवा जरी असला, उद्या प्रेस कॉन्फरन्स जरी असली तरी त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आणखी मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची जी काही भाषा आहे ती वापरली जाणार आहे आणि ही महायुती आघाडी उद्या तुटल्याची घोषणा कदाचित बाहेर प्रेसमध्ये नव्हे तर बाहेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मैत्रीपूर्ण लढतीला तर कुणाचाही पाठिंबा नसल्यामुळं प्रत्येक पक्षाचा, जसं सांगली असेल, भिवंडी असेल किंवा अनेक ठिकाणी काँग्रेस आपले उमेदवार उभं करतील असा एक अंदाज या ठिकाणी आहे.
ज्या प्रकाश आंबेडकर साहेबांना काल तीन वाजेपर्यंतची मुदत दिली होती त्यांनी सुद्धा त्यांचा प्रस्ताव हा धुडकवलेला आहे. म्हणून आता महायुतीमध्ये, महाआघाडीमध्ये आता अलबेल नाही हे स्पष्ट जाणवत आहे.
ज्या जागांचा तिढा कायम होता तो उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुटण्याची शक्यता आहे का? खास करून संभाजीनगरचं सुद्धा नाव उद्या उमेदवार जाहीर होऊ शकतो.
संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडे आहे, याबद्दल एवढा मोठा जास्त वाद नाही आहे. ज्या जागेबद्दलचा वाद होता त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा मी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये चालू आहे आणि मला वाटतं ते अंतिम टप्प्यात असल्यामुळं आता तो तिढा सुटल्याच जमा आहे. ज्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, ठाण्याची कोणती जागा असेल किंवा मुंबईची असेल, नाशिक असेल, या सर्व जागेबद्दलची जी काही थो छोटी मोठी चर्चा होती ती मला वाटतं आता संपलेली आहे आणि कदाचित काही नावाची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे.
संभाजीनगरच्या जागेच्या क्विक सर्वेबद्दल फार चर्चा सुरू झाली आहे की शिवसेनेला अकरा टक्के, भाजपला पंधरा टक्के आणि अपक्ष नऊ टक्के अशा लोकांची पसंती दिलेली आहे. याचा अर्थ भाजप शिवसेनेला दबाव निर्माण करते अशी चर्चा.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत सर्वे केले.